श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे shivporan vastu tips या चॅनलवरती. देवादिदेव महादेव उमापती भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का, हा जो भगवान उमानाथ दीनानाथ हा भगवान आपल्या पृथ्वीचा अधिपती आहे, तो याचे आणि विष्णूचे खूप छान उदाहरण या मी व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर आपल्याला जे संकट आहे हे दुसऱ्याला न सांगता आपल्याला ह्या भूपती पृथ्वीपती राजाला आपलं सांगायचं आहे. जे काही दुःख आहे, संकट आहे, फक्त या देवालाच आपलं बोलून दाखवायचं आहे. तेच मी आज या व्हिडिओमध्ये व्यवस्थित आणि सविस्तर सांगत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम टाईप करून आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. भगवान उमानाथ दीनानाथ करुणासागर, सगळ्या देवामध्ये भोळा देव तो फक्त महादेव आहे. मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये कुठलेही प्रापंचिक अडचण असो, या लोकातल्या आणि परलोकातल्या सर्व अडचणी सोडवण्याचं काम भगवान शिवशंकराच्या उपासनेत आहे. आणि बघा ना, आताच्या काळामध्ये शिवाची उपासना, शिवभक्ती खूप वाढत चाललेली आहे. शिवमंदिर वाढत चाललेले आहेत, शिवभक्त वाढत चाललेले आहेत. मागच्या काही काळामध्ये प्रत्येक माणूस हा ताणतणाव, दुःख, प्रापंचिक संकट, टेन्शन, शिक्षण खूप घेतलं पण त्याला पाहिजे तसं फळ नाही, नोकरी नाही, शेतात खूप कष्ट करतो पण कष्टाला फळ मिळत नाही, परिवार खूप मोठा आहे पण एकत्र विचार नाहीत, एक एक एकेकी नाही. अशा परिस्थितीत प्रत्येक घरामध्ये, गावामध्ये, शहरामध्ये सगळीकडे आहे. अशी परिस्थिती कधी कधी वाटतं माणसाचे माणूस पण हरवून चाललेले आहे की काय, अशी ही अवस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. पण भगवान शिवशंकरांनाच दया आली त्या अवस्थेमध्येच, म्हणजेच मागच्या काही काळामध्ये माणसांना असं वाटत होतं की आप आम्हाला आधार कोण आहे, आम्हाला कोण सावरणारं आहे, आम्ही एवढे कष्ट करतो, आमच्या कष्टाला फळ का मिळत नाही, आमची लेकरं खूप शिकतात पण त्यांना त्यांच्या परिश्रमाला यश मिळत नाही, सगळं अनुकूल आहे पण शरीर साथ देत नाही, तरी आमचं गाराण ऐकणारं असं कोणीच का नाही. पण माणसं कुणाला सांगायला गेली ना आमचं खूप मोठं दुःख आहे, तुमचं कुठ कुठे ऐकत बसावं, आता अशी माणसं म्हणणारी निघालेली आहेत. आता आमचं कोणीतरी दुःख वाटून घ्या.
असं सांगण्याचा विषयच राहिला नव्हता. पण आता कलियुगात भगवान भोलेनाथाची अशी कृपा झालेली आहे. आपले भोलेनाथ सांगतात, म्हणजेच पंडित प्रदीप मिश्राजींनी शिवपुराण कथेत प्रत्येक हिंदू धर्मातील घराघरात ही कथा सांगून प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा मनामध्ये भोलेनाथाला जागृत केलेले आहे. ते म्हणतात, तुम्ही कुणालाच सांगू नका, तुम्ही फक्त त्या भोलेनाथाला जाऊन सांगा, तुमचे सर्व दुःख पार करेल. मी ऐकण्यासाठी खंबीर आहे, सक्षम आहे. मी तुमच्या दुःखावर ऐकत राहणार नाही, तर त्यांच्यावर मी तुम्हाला निवारणही सांगणार आहे. तुमचं मनोबल मी वाढवणार आहे, तुमचं सामर्थ्य वाढवणार आहे. एक लक्षात घ्या, भगवान शिवशंकराच्या उपासना जो माणसाच्या आत्मविश्वास आहे तो वाढवतो. एखाद्याकडे कडेटोक डोंगर पार करण्याची ताकद केव्हा निर्माण होते, तर त्या देवाधिदेव महादेवाची उपासना केल्यानंतर त्याच्यामध्ये तो डोंगर पार करण्याची आत्मविश्वास आणि ताकद निर्माण होते. त्यावेळेस त्या व्यक्तीच्या मनात असा आत्मविश्वास वाढतो की मी किती जरी थकलो तर माझ्या पाठाशी माझ्या पाठीशी कोणीतरी आहे असं वाटते. म्हणजेच कोण तर तो भोळा भंडारी अधिपती उमापती, तोच तो एकीक एकेकीपणाला सोडवणारा तो भोळा भंडारी आहे. म्हणूनच तुम्हाला मनापासून त्याची उपासना करायची आहे, त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे, त्याचे उपाय सानिध्यात आणून ते आपण व्यवस्थित करायचे आहेत श्रद्धेने आणि विश्वासाने. ते भोले भंडारी अजून अजूनही आपल्याला कथेतून सांगत आहेत की तू खचू नको, तू काम करत राहा, प्रत्येक गोष्ट प्रयत्नाने करत राहा, तू कष्ट करत राहा. तुझ्या कष्टाला यश देण्यासाठी किंवा आलेल्या संकटावर मात करण्यासाठी मी तुझ्यासोबत आहे, सदैव तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तू एकटा नाहीस. हाच तो विश्वाचा विश्वास ही शिवकथा आपल्यामध्ये निर्माण करते. कोणी कोणी म्हणते, ताई आमच्या आमच्या आयुष्यात खूप अडचणी आहेत, मग या अडचणीवर मात करण्यासाठी ही कथा आम्हाला साथ देईल का? आमच्यात तो आत्मविश्वास वाढवेल का? तर हो, का नाही, नक्की. आधी तुमच्यात तो आत्मविश्वास वाढवा की ही कथा ऐकल्यानंतर माझ्यात तो विश्वास, श्रद्धा निर्माण होतच आहे. तुमच्या पाठीशी सदैव भोलेनाथ आहे हे दाखवून देण्यासाठीच ही शिवपुराण महा ही शिवपुराण कथा आणि उपाय तोडगे आहेत, हेच तुम्हाला विश्वासाने आणि श्रद्धेने अंमलात आणायचं आहे. मैत्रिणींनो, ही जी आपली पृथ्वी आहे, पूर्ण पृथ्वी ही शिवमय आहे. पृथ्वी पूर्ण पृथ्वीवरती भगवान शिवशंकरांचं शंकरांचं सुंदर रूप आहे. या संपूर्ण पृथ्वीमध्ये पृथ्वीवरती कणाकणामध्ये, मातीमध्ये हे शिवशंकराचे रूप विराजमान झालेले आहे. श्रद्धेय श्री pandhit Mishraji यांच्या मुखातून शिवपुराणातील ही श्रवण झालेली आहे. जी आपली पृथ्वी आहे ही पूर्ण शिवमय आहे. असा पाय ठेवायला कुठेही जागा नाही की तिथं भगवान शंकर नाहीत, कारण या पृथ्वीचा मालक अधिपती उमापती शिवशंकर आहेत. आकाशाची देवता भगवान विष्णू आहेत, जलाचे देवता भगवान गणपती बाप्पा आहेत आणि अग्नीची देवता मा जगदंबा आहे, तसेच वायूची देवता सूर्य भगवान आहेत, तर पृथ्वीची देवता तो अधिपती भगवान शंकर आहेत आणि हे ही पृथ्वी भगवान शंकरांनी व्यापलेली आहे. आता बघा, मी तुम्हाला भगवान विष्णू आणि शंकराची एक अशी लीला सांगत आहे, अशी महिमा महिमा सांगत आहे. भगवान शंकर आणि विष्णू हे दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नाहीत. हे दोघे एकच आहेत. एकदा भोलेनाथ भगवान विष्णूला म्हणतात, देवा श्रीनाथ, मला एक सग सगळे ऐका, मला सगळे भेटायला येतात, पण तुम्ही पृथ्वीवर मला कधीच का भेटायला येत नाहीत? असं काय कारण आहे का तुम्ही मला भेटायला येत नाही? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, भोलेनाथ, तुम्हाला भेटल्याशिवाय तर मला कुठे राहवतं? मलाही भेटावंसं वाटतं, पण पृथ्वीवर यायला जो मी निघतो ना तेव्हा मला प्रश्न पडतो की मी पाऊल कुठे ठेवू? तेव्हा भोलेनाथ म्हणतात, पाऊल कुठे ठेवू म्हणजे पृथ्वीवर तर पृथ्वीवर ती ठेवा. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, भोलेनाथ, मी पृथ्वीवरती जिथे पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करतो ना तिथे मला शिवलिंगच दिसतात आणि शिवलिंगावर तुम्ही पाय मी पाय कसा ठेवू? मला ते शक्य होत नाही. म्हणून मी पृथ्वी पृथ्वीच्या जवळ आलेलो नंतर वैकुंठाला परत निघून जातो. मला पाय कुठे ठेवावं हा प्रश्न पडतो. भोलेनाथ, भेटायला तर खूप यावंसं वाटतं, पण पृथ्वी ही पूर्ण पृथ्वी शिवमय आहे. या पृथ्वीच्या कणाकणात, अगदी छोट्यातल्या छोट्या दगडात आणि मोठ्यातल्या मोठ्या दगडात प्रत्येक वस्तू स्वरूपात हा शिवलिंगच आहे. मातीतल्या कणाकणात शिवलिंग आहे. मग मी कोठे पाय ठेवू ठेवू? तेव्हा भगवान भोलेनाथालाही पटले ते पूर्ण पृथ्वी पृथ्वी शिवमय आहे, मातीच्या कणाकणामध्ये शिवलिंग आहे. तेव्हा उमापती म्हणतात, लक्ष्मीपते, तुम्हालाही आता तो प्रश्न पडला आहे की पाऊल कुठे ठेवू? एक काम करा ना, तुम्ही असे करा, असे एक रूप धारण करा, असं शरीर धारण करा की त्या शरीराला पाय नसतात. ते ते तेव्हा ते म्हणतात, तुम्ही असं शरीर धारण करा की त्याला पाय नसले पाहिजेत आणि ते रूपही मला अतिप्रिय आहे. माझ्या माझ्याजवळ त्याला अखंड ठेवायचं आहे आणि तुमचा आणि माझा कधी वियोग होऊ नये असं तुम्ही एखादा प्राणी शोधायचा आहे. तेव्हा तुम्ही मला कमेंट करून सांगा की असा कोणता प्राणी आहे की त्याला पाही पाय नाहीत आणि तो खूप चपळ पळतो. चला तर मग त्याचं नाव आहे सर्प. म्हणजेच मी सांगते ज्याला पायच नाहीत आणि देवाधिदेव ना देव यांना अतिप्रिय असणारा प्राणी तो म्हणजे सर्प आहे. तेव्हा हे सगळं ऐकून भगवान विष्णू म्हणतात, असं कोणतं रूप आहे, खूप पळतो, खूप धावतो, शरीर छोटं आहे पण त्याला पायच नाहीत, तुमच्याजवळ राहू शकतो, असा कोणता बरं असेल प्राणी? तेव्हा भोलेनाथ बोलले, भगवान लक्ष्मीपती श्रीनाथ, तुम्ही सर्पाचं रूप धारण करा. सर्पाला पाय नसतात, मग शिवलिंगावरती पाय ठेवण्याचा प्रश्नच येत नाही, जेणेकरून मी तुम्हाला असा उचलेन आणि माझ्या गळ्यात ठेवेन, तुम्ही अखंड माझ्या गळ्यामध्ये राहताल ना, बस तुमचा आणि माझा सानिध्य, आपल्या दोघांचा संवाद अखंड राहील. तेव्हा भगवान विष्णूला ही गोष्ट पटली आणि त्यांनी सर्परूप धारण केलं आणि भोले भोलेनाथाने तो साप उचलला आणि आपल्या गळ्यामध्ये धारण केला. मग बघा, भगवान शिवशंकरांच्या गळ्यामध्ये जो नाग आहे तो कोणाचं रूप आहे तर भगवान श्री विष्णूचं, लक्ष्मीपतीचं. हे दोघे एकरूप एकजीव आहेत, त्यामुळे एकमेकांशी एकमेकांशिवाय राहू शकत नाहीत. हे मी उदाहरण तुम्हाला का सांगितले याचा या कथेचा असा बोध आहे की पृथ्वी या पृथ्वीवरती मातीच्या कणाकणामध्ये भगवान भोलेनाथाचा वास आहे. मग बघा, हे पूर्ण ब्रह्मांड शिवमय आहे. मग आपण कोठे राहतो? पृथ्वीच्या छत्रछायेखाली. मग आपल्याला सर्व अडचणींना, संकटांना, कोणत्याही कारणास्तव आपल्याला त्या पृथ्वीच्या अधिपतीला म्हणजेच या राजाला आपल्याला प्रत्येक संकटांना तोंड देण्यासाठी त्याला बोलायचं आहे, त्याला आपले संकट सांगायचं आहे. मग बघा, तोच आहे अशी की तो आपल्या संकटांना निवारण करेल. पण ही कथा मनापासून आणि श्रद्धेपासून ऐकल्या की प्रत्येक संकटावर तुम्हाला नक्की मात करू शकाल. आपण खूप भाग्यवान आहोत की कलियुगात आपण त्या भोलेनाथाच्या छत्रछायेखाली आहे. तुम्हाला एवढं कळ कळतं, समजतं, म्हणून तुम्ही शिवपुराण कथा ऐकत आहात. तुम्हाला सांगायची काहीही गरज नाही. आज घराघरात शिवमहापुराण कथा ऐकल्या जातात. मोबाईल असो, टी व्ही असो किंवा प्रात्यक्षिक त्या ठिकाणी जाऊन ऐकत असाल, पण तुम्ही श्रद्धेने ऐका. बघा, तुमच्या प्रत्येक इच्छा आणि संकटांवर मात होऊन तुमच्या घरात अखंड प्रसन्नता आणि आनंदी वातावरण राहील. धन्यवाद.